Shabdastambh news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुण्यात टिंगरेनगर भागामध्ये मादी कुत्र्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याचा नागरिकांचा आरोप, स्थानिक नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया.
मला डेफिनेटली माहिती हा लैंगिक अ- अत्याचाराचाच प्रकार आहे, कारण याच्या अगोदर पण त्याने भरपूर कुत्रींना तिथे नेलेलं, परंतु आमच्याकडे प्रूफ नव्हता. त्याला एकदम रेड हँडेड पकडण्यासाठी आम्ही आदल्या दिवशी का परवा रात्री तिथे सीसीटीव्ही लावला, त्याच्यात मेमरी कार्ड टाकलं आणि कोइन्सिडेंटली काल दुपारी तीन वाजता त्याने एका फिमेल डॉगला उचलली, इकडे तिकडे बघून कोण कोणाचं लक्ष नसताना त्या शेडमध्ये नेली, तिच्यासोबत अत्याचार केला आणि परत कोणाचं लक्ष नसताना तिला बाहेर काढली. आणि हे तो आधी खूप डॉग सोबत करत आलाय, परंतु आमच्याकडे काही ठोस पुरावा नव्हता, म्हणून आम्ही काय याच्याबद्दल ऍक्शन घेऊ नाही शकलो.
लिगली स्पीकिंग नंतर कोर्टात या केसेस सपोर्ट नाही, काय सांगत आहे?
अं, ही शोकांतिका आहे की कायदा सुद्धा अजूनही जनावरांच्या बाजूने नाही आहे, कारण जनावरांच्या जगण्याला अजूनही तितकी किंमत आपल्या देशात नाही आहे. ही खरंच खूप अं, दुःखजनक बाब आहे आणि शोकांतिका आहे की ते स्वतःसाठी आवाज उचलू शकत नाहीयेत आणि जे आमच्यासारखे लोक आहे जे आवाज उचलतात त्यांचे सुद्धा आवाज समाजाकडनं दाबले जातात, प्रशासनाकडनं दाबले जातात. तर मी ही विनंती करेल की मुक्या जनावरांना न्याय हा भेटला पाहिजे. त्यांच्यावरती होणारे अत्याचार फक्त हे शारीरिक नसून हे लैंगिक सुद्धा आहे. ही फार म्हणजे फार घृणास्पद गोष्ट आहे की अं, इथे महिला ज्या ज्या समाजामध्ये महिला सुरक्षित नाहीये तिथे लिटरली म्हणजे फिमेल डॉग्स किंवा कुठल्याही स्पीसीजची फिमेल सुद्धा इथे सेफ नाहीये. ही फार घृणास्पद आणि फार चिंताजनक बाब आहे आणि ही समाजासाठी फार अं, घातक गोष्ट आहे.
तुमच्या भागात वारंवार अशा घटना घडत आहेत, तुमचा आरोप आहे की अं, तोच मानसिकतेचा झालेला आहे. तुम्ही त्या संदर्भात पोलिसात तक्रार करता?
हो, तक्रार आम्ही आता P I madam, Vishrantiwadi police स्टेशनच्या P I madam Kanchan Jadhav यांच्याशी आम्ही सविस्तर बोललो. त्या संदर्भात त्यांनी आम्हाला तक्रारी अर्ज अ, स्वीकृत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. पुढची कारवाई त्या करणार असे त्यांनी आम्हाला शाश्वती सध्या दिलेली आहे. आता आम्ही त्यांच्या त्या अ, शाश्वतीवरती होप ठेवून अ, पुढील कारवाईसाठी वेट करतोय. सध्या तरी आम्ही तक्रारी अर्ज तसं दाखल केलेला आहे.